आज आपण करणार आहोत मूगडाळीची भजी. त्यासाठी आपण मुगाची डाळ चार ते पाच तास भिजून घ्यायची. त्यानंतर पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायची. नंतर त्यामध्ये टाकायची आपल्याला हिरवी मिरची, जिरे आणि लसणाची पेस्ट आणि थोडी भिजवलेली मुगाची डाळ. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये टाकायचा कांदा, कोथिंबीर, हळद, तिखट, मीठ आणि बेसन पीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर छोटी छोटी भजी तळून घ्यायची. तयार आहेत आपली गरमागरम मूगडाळीची भजी.